गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहोळ विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे राजूभाऊ खरे हे मागील अनेक दिवसांपासून झंझावाती दौरे, गावभेट बैठका करीत असून या माध्यमातून त्यांनी या मतदारसंघातील अनेक मूलभूत समस्या समजून घेण्याबरोबरच त्या प्रसंगी स्वखर्चाने तर प्रसंगी शासकीय पातळीवर पाठपुरावा करीत सोडवल्या असल्याने मार्गी लावल्या आहेत. त्यामुळे राजू खरे यांची लोकप्रियता कमालीची वाढली आहे. नुकतेच त्यांनी सरकोली येथे भेट दिली असता येथील ग्रामस्थांनी त्यांच्यासमोर तुळजाभवानी मंदिराचा विषय मांडला असता त्यांनी लवकरच मंदिराच्या कामास सुरुवात होईल असे आश्वासन दिले होते. राजूभाऊ खरे यांनी आपला शब्द खरा केला असून आता सरकोलीतील तुळजाभवानी मंदिराचा पायाभरणी समारंभ राजू खरे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमावेळी जय मातोश्री पतसंस्थेचे चेअरमन रामहरी भोसले, कल्याण भोसले, शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष संतोष जाधव, शिवसेना उपतालुका प्रमुख उमाकांत करंडे, रंगनाथ गुरव, नेपतगावचे सरपंच पांडुरंग परकाळे, गोपाळपूर गावचे माजी सरपंच उपसरपंच अरुण बनसोडे, ज्योतिराम गोडसे, संजय मस्के, समाधान बाबर, नवनाथ आसबे, चिंतामणी भोसले, राज दिघे, विनायक भोसले, संभाजी पवार, नागेश भोसले, अंबादास पवार, सिद्धेश्वर माने, ऋषिकेश दिघे, भाऊ शिंदे, सिद्धेश्वर लोखंडे पाटील अधिक कार्यकर्ते व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आई तुळजापूरची भवानी माता आणि या मातेचं मंदिर एक नवीन वास्तू या सरकोलीच्या पंचक्रोशीमध्ये उभा राहत आहे आणि या भवानी मातेच्या मंदिराच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो.